आणि तिच्या पाठ डोक्यावरची पाटी होती किंवा फळांची टोपली होती ती खाली काढण्यासाठी ती हाताने पकडून टोपली खाली घेऊ लागते.
बास हो, एवढं नाही चालत ऐका.
आणि जसं ती टोपली खाली घेऊ लागते तर ती टोपली तिला फार जड लागते आणि ती आश्चर्यचकित होते की आतापर्यंत चालत येईपर्यंत टोपली फार हलकी होती, पण आता अचानक ही टोपली जड कशी झाली? आणि ती टोपली जेव्हा खाली ठेवते तर फार मोठा आश्चर्याचा धक्का तिला बसतो. ते म्हणजे काय, ती जी टोपली होती पूर्णतः खाली होती, ती टोपली कशी होती, कशी झाली होती, फार अनमोल रत्न, हिरे मोती आणि अलंकाराने भरलेली होती. आणि ती जेव्हा ती पाहते तर पहा, आपल्या जीवनात असा जर प्रसंग झाला घडला तर आपण काय करू, फार आनंदित होऊ की देवाने भगवंताने माझ्यावर किती कृपा केली असं आपण म्हणू, है ना. कारण आपली ती अपेक्षा असते ना की आपण जे काही भगवंताप्रती उपासना भक्ती करत आहोत, देवतांच्या प्रती करत आहोत, त्याच्या बदल्यात आपल्याला काय हवं असतं आणि ते मिळालं तर आपण त्या देवताशी भगवंताची आपल्यावर विशेष कृपा झाली असं मानतो. मग या स्त्रीला खरोखर ते धन मिळालं होतं, भौतिक गोष्ट मिळाली होती, परंतु ती स्त्री काय म्हणते स्वतःशीच की पहा, मी जे ऐकलेलं आहे ते खरोखर सत्य आहे. ते म्हणजे काय, ते हे, हे कृष्णा तू फार धोकेबाज आहेस किंवा धोका देणार आहेस असं ती म्हणू लागते. आपण मला असं का ती म्हणू लागली, कृष्णा तर फार प्रेम होतं त्याचं तिचं, तर ती तशी का म्हणते, कारण रोज फळं विक्री करत असताना तिने वृंदावनमधल्या वेगवेगळ्या गोपींच्या मुखातून भगवंताची स्तुती ऐकली होती, भगवंत कशा लीला करतात हे ऐकलं होतं. आणि काही ज्या तरुण गोपी आहेत त्यांच्या मुखातून पण भगवंताबद्दल काय ऐकलं होतं की कृष्ण फार खोडकर आहेत, ते आम्हाला सतवतात किंवा वेगवेगळ्या गोपींच्या घरी जाऊन माखन चोरी करतात. आता याच्यामध्ये ते वृंदावनवासींना आनंद देत आहेत, परंतु गोपी अंतर्गत आनंदाचा भाव त्यांना वाटतो, परंतु वरवरून ते काय करतात, कृष्णांवर क्रोधित होतात, कृष्णांना रागवतात आणि कृष्णांना काय म्हणतात, हे कृष्ण तू फार खोडकर आहेस, फार धोकेबाज आहेस, तू काय करतोस, आपल्या कार्याने इतरांना सतवतोस. मग अशा पद्धतीने त्या फलविक्रेती स्त्रीने पण गोपींच्या मुखातून ऐकलेलं होतं आणि त्यामुळे ती काय म्हणते, हे कृष्णा खरोखर तू फार धोकेबाज आहे. का? कारण मी तुला जे फळं दिले होते त्याच्या बदल्यात मी ह्या काही गोष्टींची अपेक्षा केली नव्हती, मी निस्वार्थ भावनेतून ती सेवा केली होती, परंतु तुम्ही मला काय दिला, हे भौतिक धन संपत्ती देऊन माझ्या त्या सेवेच एक प्रकारे काय केला, मूल्य मोजल्यासारखं झालं. आणि त्यामुळे मला फार काय होत आहे, खंत वाटत आहे की तुम्ही मला काय केलं, हे भौतिक धन संपत्ती देत आहात. मला हे नको आहे, मला काय हवं आहे, तुमची रोज सेवा करण्याची संधी हवी आहे. ते माझं खरं धन आहे. आणि त्या सेवेच्या द्वारे मला माझ्या हृदयातील प्रेम तुमच्या प्रती प्रकट करायचं आहे. ते प्रेम माझं खरं धन आहे. आणि असं म्हणून ती स्त्री काय करते, त्या धनाकडे पाहत पण नाही, ती टोपली तिथंच ठेवून देते आणि भगवंताचं चिंतन करत, भगवंताच्या सुंदर रूपाचं स्मरण करत झोपी जाते. कारण आता तिला तहान भुकाची पण जाणीव राहिली नाही. भगवंताच्या सुंदर रूपाचं दर्शन करून ती एवढ्या दिव्य आनंदाचा अनुभव घेत होती. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तिला आता कशाचं स्मरण राहिलं नाही, फक्त कृष्णाचं पुन्हा पुन्हा स्मरण येत आहे. आणि आता पुन्हा मला फळे गोळा करून वृंदावनमध्ये जायचं आहे. हरे कृष्ण, आवाज कमी आहे. हरे कृष्ण. तर मला वृंदावनमध्ये जायचं आणि काय करायचं आहे, पुन्हा कृष्णांना फळे प्रदान करून त्यांची सेवा करायची आहे. हीच त्यांच्या हृदयामध्ये इच्छा झाली. मग तिने लगेच उठल्यानंतर आपल्या जे प्रातर्विधी आवरल्यानंतर सर्व काही ती लगेच काय करते, फळ आणण्याचं, फळ गोळा करण्यासाठी बाहेर जाण्यासाठी तयारी करते. आणि पाहते तर तिची एक टोपली होती, ती टोपली कशाने भरली होती, रत्न हिरे मोत्याने भरली होती. आता पहा, आपल्यासारखे व्यक्ती विचार काय करतील, त्याच्यातलं एखादा रत्न मी घेऊन जाते आणि जी टोपली बनवणारे लोक आहेत त्यांना देते, त्यांच्याकडून भरपूर काय आपल्याला टोपली मिळतील. परंतु कृष्ण प्रेमाचं वेडच वेगळं आहे. भक्ताला जेव्हा कृष्ण प्रेमाचं वेड लागतं तर त्या भक्ताला कृष्णाच्या सेवेच्या व्यतिरिक्त दुसरं काही सुचत नाही. मग ती जी स्त्री होती पहा, ती आता काही विचार करत नाही, फक्त मला फळे घ्यायचे आहेत आणि कृष्णाला नेऊन द्यायचे आहेत. मग ती काय करते, आता टोपली हवी आहे, टोपलीमध्ये तर असे रत्न हिरे मोतीच भरलेले आहेत, परंतु त्या तिचा ती काही विचार न करता ती टोपली उचलते, झोपडीच्या बाहेर येते आणि जसं आपल्या घरामधला आपल्या एखाद्या भांड्यामध्ये कचरा असतो आणि आपण काय करतो, बाहेर जाऊन टाकतो किंवा गाडीमध्ये टाकून देतो घंटा गाडीमध्ये, तशा पद्धतीने ती जी स्त्री होती ती काय करते, फार दरिद्री होती, परंतु ती काही विचार न करता त्या टोपलीतले जे काही रत्न हिरे मोती होते, वेगळे अलंकार होते, ती बाहेर जाऊन काय करते, फेकून देते. आणि ती टोपली मोकळी करून पुन्हा आपल्या पाठ डोक्यावर ठेवून वनामध्ये जाते. कशासाठी? फळे गोळा करण्यासाठी. कारण तिच्या मनामध्ये तर फक्त एकच विषय आहे, तो म्हणजे काय, मला फळे गोळा करायचे आहेत आणि कृष्णाला नेऊन द्यायचे आहे. मग याला म्हणतात परोधर्म. आणि कृष्ण या परोधर्माची स्थापना करण्यासाठी युगायुगामध्ये प्रकट होतात. धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आपण ज्या धर्माचं पालन करतो.